नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. अखंड हरिनाम सप्ताह व श्रीमद भागवत कथा ज्ञान यज्ञ पारायण सोहळा, मौजे पारडी वैद्यनाथ, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. देवाची या द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधिल्या. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. या उक्तीप्रमाणे <clears throat> मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील, भागवताचार्य हरिभक्त परमपूज्य प्रणिताई पाटील आळंदी देवाची यांच्या अमृतवाणीतून भागवत कथेचं भाविक भक्तांनी श्रवण करावं. या कार्यक्रमातील दैनंदिन कार्यक्रम: <clears throat> दररोज सकाळी 4 ते 6 काकडा भजन, 6 ते 10 ज्ञानेश्वरी पारायण, 10 ते 11 गाथा भजन, दुपारी 1 ते 5 भागवत कथा, सायंकाळी 5 ते 6 हरिपाठ व रात्री 8 ते 11 हरिकीर्तन, नंतर हरिजागरण होईल. कार्यक्रमाचे कीर्तनकार हरिभक्त परमपूज्य मनीषाताई पांढरे हिंगोलीकर यांचं 18 फेब्रुवारी रोजी कीर्तन, 19 फेब्रुवारी हबापम बाबा महाराज अंबाजोगाईकर, 20 फेब्रुवारी 2025 रोजी हरिभक्त परमपूज्य महादेव महाराज शेलूकर, 21 फेब्रुवारी 2025 रोजी हबाप चांगदेव महाराज गुंडाळे वसमत, 22 फेब्रुवारी 2025 रोजी हरिभक्त परमपूज्य नारायण महाराज शिंदे, 23 फेब्रुवारी 2025 रोजी हरिभक्त परमपूज्य मधुकर महाराज सायाळकर, 24 फेब्रुवारी रोजी हबापा महेंद्र महाराज मस्के, 25 फेब्रुवारी रोजी हबापा काशीनाथ महाराज फुलवळकर यांचे काल्याचे कीर्तन होईल. काल्याच्या कीर्तन आणि दिनांक 24 फेब्रुवारी 2024 रोज व सोमवारी दुपारी ठीक 3 वाजता ज्ञानेश्वर पारायण व श्रीमद भागवत कथा सांगता व शोभायात्रा निघेल. गायक माऊली महाराज, पॅडवादक माऊली महाराज, बालाजी महाराज, गणेश महाराज, ऑर्गन विश्वास महाराज, ज्ञानेश्वरी पारायण प्रमुख रघुनाथ नागनाथ स्वामी, मारुती आप्पा स्वामी, श्री रुद्र साहेबराव पवार टाकळी, सीता बोरगाव वैजापूर, डोंगरगाव, पांढरवाडी, पारडी गाथा गाथा प्रमुख हबापा मोहन महाराज कदम पांगरीकर, गायनाचार्य हबापा माऊली महाराज सूर्यवंशी निळेकर, राजू महाराज शिवणखेडे सातेगावकर, गणेश महाराज ऑर्गन, विशाल महाराज तबला, उदय महाराज जाकी सजावट, खुशाल महाराज राठोड, पॅडवादक बालाजी महाराज, मृदंगाचार्य गजानन महाराज कोकरे टाकळीकर, काकडा पवन महाराज सौराते आलेगावकर, ऋषिकेश महाराज आळंदी देवाची, वैजनाथ महाराज कुरे मंदिराचे विनेकरी, भुजंग गणपती कराळे, गोविंद गंगाधर कारले, सचिन संजय पवार, कृष्णा विठ्ठल पवार, शिवराज फुलाजी पवार, नारायण अशोक पवार, पृथ्वीराज मारुती पवार, शिवाजी मारुती मोरे, माधवराव मारुती मोरे, पवार कचरू धोंडजी पवार, केशव महादू कराळे, साहेबराव निर्मळे, सखाराम मोरे, धोंडेबा कारले, पंडितराव मोरे, शिवाजी पवार, एकनाथ पवार, शंकर कारले, विजय पवार, अरविंद पवार, ज्ञानेश्वर पवार, ऋषिकेश पवार, गुलाबराव पवार, गणराज पवार चोपदार, माधव खरबीकर आणि आयोजक समस्त गावकरी मंडळी यांच्या वतीने सर्व भाविक भक्तांनी, पंचक्रोशिक भाविक भक्तांनी या ज्ञानयज्ञ सोहळ्यामध्ये, आनंद उत्सवामध्ये सगळ्यांनी सहभागी होऊन श्रवणाचा लाभ घ्यावा, महाप्रसादाचा लाभ घ्यावा, असे समस्त गावकरी मंडळी पारडी वैजेत, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड यांच्या वतीने करण्यात येत आहे.